हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर इथं बघू शकताय, इथं मी एक पट्टी घेतलेली आहे, उंबरठा पट्टी आहे आणि म्हटलं की तुमच्याशी शेअर करावी, कारण ही अशी उंबरठा पट्टी मी अजून तुमच्याशी डिझाईन ही शेअर केलेली नाही. असं आठवल्याच्या नंतर हे बघा अर्ध्यामध्येच मी थांबून तुमच्यासोबत शेअर करते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. सर्व मापासहित मी तुम्हाला शिकवणार आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर ही अशी ही उंबरठा पट्टी आहे. तर इथं बघू शकताय रुंदी जी आहे उंबरठा पट्टीची तर 3 फूट आहे, जवळजवळ 36 इंच आहे आणि लांबी <clears throat> लांबी जी आहे तर ती 36 इंच आणि रुंदी जी आहे तर ती 6 इंच आहे. मी सुरुवातीला मोजलेली आहे. हे बघा, तर थोडीशी एक्स्ट्रा होती 36ला, तर त्यामुळं मी इथं कट करून घेतलेली आहे. जवळजवळ 39 होती म्हणून मग 36 तयार करून घेतली. आणि इथे बघा गुलाबी कलरचा मी जो आहे तर ती उलण घेतलेली आहे आणि ती इथं अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायची आहे. तर खेचायची नाही, खेचल्याच्या नंतर काय होतं थोडंसं असं ओढल्या जातं आणि ती एका जागी अशी गोळा होते. तर आता ही अशा प्रकारे हे बघा लावून घ्यायची एकदम सावकाश अशी आणि पूर्ण राऊंड इथं मी तयार करून घेते मैत्रिणींनो. हा राऊंड तयार करून घेते तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच वेगवेगळे होम डेकोरसाठी, वेगवेगळे आपलं घर सजवण्यासाठी ज्या डिझाईनी असतात, काही DIY असतात, तर ते शिकण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि इतरत्र व्हिडिओ शोधत बसण्याची गरज नाही. आपल्या चॅनलवरती मी खूपच सारे आपले होम रिलेटेड म्हणजे आपल्या घराशी संबंधित छान असे घर आपण कशा प्रकारे सजवू शकतो, वेगवेगळे DIY काही ह्याच्यापासून आपण वेगवेगळं डेकोरेशन करू शकतो हे मी शिकवत असते. आणि सध्या तर आपण फर उलनच्या रांगोळीचं डेकोरेशन आपण घरामध्ये कशा प्रकारे करू शकतो हे मी शिकवत आहे. तर इथे बघू शकता ही पट्टी जी आहे तर ती अशा प्रकारे पूर्ण करून घ्यायची. तर आता ही पट्टी मी पूर्ण करण्यामध्ये वेळ घालवणार नाही, कारण थोडासा माझ्याकडे वेळ कमी आहे. दुसरी एक पट्टी जी आहे तर ती रेडी माझ्याकडे तयार आहे, त्यामुळं मग मी ती पट्टी आता हे बघा अशा प्रकारे इथं घेतलेली आहे आणि ही पट्टी साईडला ठेवून देणार आहे, कारण वेळ अपुरा पडतोय आणि दसरा नवरात्रीची कामं आहेत आणि ही ऑर्डरसुद्धा आहे, भरपूर सारी ही ऑर्डर आलेली आहे. त्यामुळे बघा इथे मी ही घेतलेली आहे पट्टी, ऑरेंज कलरची पट्टी आहे. पूर्ण अशाच प्रकारे मी कंप्लीट करून घेतली. आणि बघा हे जे प्लेट दिसते छोटीशी, त्या प्लेटच्या साहाय्याने गोल असा राऊंड मी तयार करून घेतलेला आहे. आणि बघा प्रत्येकाच्या मध्ये 2-2 इंचाचं हे बघा अशा प्रकारे अंतर राहिलेलं आहे. तुम्ही तुमची पट्टी किती घेतली यानुसार अंतर ठेवून अशा प्रकारे राऊंड करून घ्यायचे आहेत गोलाकार, कोणत्याही एखाद्या प्लेटच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने. आता इथे मी सुरुवातीला हिरवा कलर घेतलेला आहे आणि हिरव्या कलरचे 2 राऊंड मी अशा प्रकारे देऊन घेते. आता ही सिंपल अशी उंबरठा पट्टी आहे, परंतु उंबऱ्यावरती अशी टाकल्याच्या नंतर खूप सुंदर दिसेल. तर आपल्याला रांगोळी काढायची सुद्धा गरज नाही आणि रांगोळी काढल्याच्या नंतर काय होतं, ते मोडती पुसल्या जाते आत बाहेर करताना, परंतु ही जर उंबरठा पट्टी तुम्ही जर ठेवली तर ह्याला काही होत नाही. फक्त आता इथे बघा मी पिवळा आंबा कलर घेतलेला आहे, हिरवा कलर झाल्याच्यानंतर आंबा कलर त्याचे 3 राऊंड घेतले आणि आतमध्ये जे आहे तर ते निळा कलर आहे, निळ्या कलरचे 2 राऊंड घेऊन इथे बघा कंप्लीट करून कट करून घेतले. तर अशाच प्रकारे सगळे राऊंड जे आहेत तर ते मी कंप्लीट करून घेते. खूपच सुंदर अशी उंबरठा पट्टी दिसते. फक्त ह्याला आता फरशीवरती आपण फ्लोअरवरती ज्या वेळेला ठेवतो आपण, तर ज्या वेळेला फ्लोअरला ठेवतो तर त्यावेळेला आपल्याला खाली डबल सायडेड जी चिकटपट्टी मिळते तर ती चिकटपट्टी आपण खाली लावायची आहे आणि उंबरठ्याच्या बाहेर अशी चिटकवून द्यायची. त्यामुळे काय होतं, हलणार नाही आणि एकदम छान अशी ही जी थोडीशी खालीवरी दिसते ना तर तीसुद्धा एकदम प्लेन अशी बसून जाईल. आता ज्या महिला कस्टमरला देतात त्यावेळेला तुम्हीसुद्धा हे सांगायचं आहे की हे ठेवत असताना उंबऱ्यावरती तुम्ही डबल सायडेड चिकटपट्टीचा वापर करा. तर ही उंबरठापट्टी तुम्ही कुठेही वापरू शकता, पाटाच्या बाजूला, चौरंगाच्या बाजूला, आपल्याला पूजेच्या वेळेला वगैरे कुठेही वापरू शकता, काही हरकत नाही. खूप सुंदर अशी उंबरठापट्टी आपली बघा तयार झालेली आहे. सगळे हिरव्या कलरचे मी राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता आंबा कलरचे 3-3 राऊंड मी कंप्लीट करणार आहे. त्याच्यामध्ये निळ्या कलरचं 2 राऊंड, एकदम छोटेसे 2 राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. आणि अशी ही आपली उंबरठापट्टी एकदम साधी आणि सिंपल सोपी तयार झालेली आहे. अशाच प्रकारच्या खूप साऱ्या उंबरठापट्ट्या, खूप सारे तोरण, खूप साऱ्या गोलमधल्या रांगोळ्या, वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या मी आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. तुम्ही जर नवीन असाल तर ते व्हिडिओ जर पाहिले नसतील तर एकदा नक्की बघून घ्या. आणि या सर्वांची मी प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, एकदा प्लेलिस्टसुद्धा चेक करून घ्या. डिझाईन 1 पासून आपण सुरुवात केलेली आहे डिझाईनिंग आणि आता जवळजवळ ही मला वाटते 17, 18, 19वी डिझाईन असावी, ही 19वी असावी डिझाईन. तर या अगोदरच्या सगळ्या सोप्या डिझाईनी आहेत, लहान मोठ्या मोराची डिझाईन आहे, 2 फुटाची आहे, 2.5 फुटाची आहे. खूप साऱ्या डिझाईनी आपल्या चॅनलवरती मी शिकवलेल्या आहेत आणि ज्या ताईंना बिझनेस करायचा आहे त्या ताई बिझनेससुद्धा करू शकता. सुरुवात करायची असेल तर सुरुवातही करा. खूप छान छान रांगोळ्या आहेत, खूप छान असा सेल होतो आणि हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे याला आणि हे वॉशेबल आहे, handmade आहे, त्यामुळे याला काहीही होत नाही, धुतलं तरीही चालतं. फक्त ह्याचे नियम आहेत काही, तर याला धुत असताना याला ब्रश लावायचा नाही आणि मशीनमध्ये घालायचं नाही, उन्हामध्ये वाळवायचं नाही, सावलीमध्येच टाकायचं आहे. फक्त थोडासा साबण लावून पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे धुतला तर खूप दिवस ही जी ह्या ज्या रांगोळ्या आहेत तर त्या टिकत असतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा परचेस करा. ज्या कोणी घरी बनवू शकत नाही त्या विकत घेऊ शकता. आणि हो, ज्या रिसेलर आहेत म्हणजे ज्या छोटे मोठे दुकान आहेत ज्या ताईंचे, तर त्यांच्यासाठी मी ह्या होलसेलसुद्धा रांगोळ्या सेल करत असते. ज्यांना कोणाला होलसेल रांगोळ्या हव्या असतील त्यांनी नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देते आणि इथे या व्हिडिओमध्ये पण एखाद्या वेळेला कुठेतरी तुम्हाला दिसेल माझा नंबर स्क्रीनवरती, तर त्याच्यावरती मॅसेज करायचा आहे. सिंगलसुद्धा रिटेलमध्ये सुद्धा 1-2 रांगोळ्या हव्या असतील तर देते आणि होलसेलमध्ये सुद्धा देते. त्या व्यतिरिक्त ज्यांना कोणाला बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी किट तयार आहे आपलं, किंवा खुल्लं जे मटेरियल आहे फक्त उलन किंवा rexine, glue stick, glue gun हवा असेल तर ते सुद्धा प्रोव्हाइड करते. त्याच्यानंतर आत्ता आपण ट्रेसिंग पेपरसुद्धा अवेलेबल करून दिलेले आहे. ट्रेसिंग पेपरसुद्धा आपल्याकडं मिळून जातील. तर हे बघा, इथं बोलत बोलत सर्व जी पट्टी आहे उंबरठा पट्टी ती सगळी मी इथं कंप्लीट करून घेतली. किती सुंदर दिसते उंबरठा पट्टी बघा, एकदम अशी फ्लोअरला टाकल्याच्या नंतर रांगोळी टाकल्यासारखी दिसते लांबून. तर यामध्ये मी भरपूर साऱ्या उंबरठा पट्ट्या बनवलेल्या आहेत वेगवेगळ्या कलरच्या डिझाईनच्या. तर एका त्या ताईंची जी आहे तर ही ऑर्डर आहे. तर इथं बघा मी 5 उंबरठा पट्ट्या तयार करून घेतल्यात, आणखी 3 आपल्याला करायच्यात. आता बघा शेवटी हे बघा फिनिशिंगसाठी आपल्याला सगळे हे बघा अशा प्रकारे त्याच्यावरती जे बारीक दोरे निघालेले असतात तर ते काढून घ्यायचे आहेत. ज्या वेळेला आपण हे माल आपण देत असतो कस्टमरला त्याच्या अगोदर ही अशा प्रकारची फिनिशिंग करून घ्यायची रांगोळीची. आणि ज्या ताई बनवतात त्यांच्यासाठी मी हे सांगते, कारण ही जे बारीक बारीक दोरे असतात ग्लू स्टिकचे तर त्यामुळं थोडंसं लुक खराब दिसू शकतो. तर मी इथे सगळं काढून घेते बघा अशा प्रकारे. आणि 8 उंबरठा पट्ट्या तयार करायच्या आहेत, त्यातल्या 5 तयार झालेल्या आहेत. तर आणखी झालेल्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या दाखवून देईन तुम्हाला. तर बघा वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तयार झालेल्या आहेत, खूप सुंदर अशा उंबरठा पट्ट्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या उंबरठा पट्ट्या कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.